20वा राऊंड चालू आहे, बघू शकता. हे सगळे मुलं. 10 किलोमीटरचं चॅलेंज आज संपणार आहे. अजून 5 राऊंड राहिलेत. तर बघू शकता, मोटिवेशन पाहिजे मित्रांनो. आणि ते पण काय पाहिजे, तुम्ही रनिंग करता तर मोटिवेशन पाहिजे, ते म्हणजे स्वतःशी. बघा, बघू शकता. हे बघा, हे गाईज, हाय करा आपला ग्रुप.
काय करू जी?
बघा मित्रांनो, आपण काय स्पोर्ट पर्सन नाही आहे, हा स्पोर्ट पर्सन आहे. थोडंसं शरीर वाढल्यामुळे त्याचं हे चालू आहे, बट आता आम्ही काही स्पोर्ट पर्सन नाही कोणीच. इकडे बघ चंचल, तू पण बघ. हे बघा, तुम्ही बघू शकता. हां, तर आज आम्ही ना एकदम खतरनाक खतरनाक टार्गेट कंप्लीट केलं. 25 सॉरी 25 लॅब टाकल्या 400च्या, आणि ते पण 52-53 मिनटात. त्यानं 45 मिनटात टाकल्या, 48 सॉरी कतरा रे किती, 1:48ने एक लॅब टाकली त्यांना. तर आज आम्ही कॉन्फिडंट फील करतो आहे. 10 किलोमीटर आजचा Day 1, अजून अर्धा चॅलेंज कंप्लीट झालं आहे. 10 तास अभ्यास करायचा एवढा हे करून. जे पोरं एक महिनाभर अभ्यास करतात, आपण 10 दिवसात कंप्लीट करूया मित्रांनो. जे माझ्यासोबत जॉईन आहेत ते आम्हाला Support करा, सगळे Support करतील ही अपेक्षा करतो.
लाईक करा, Subscribe करा,
आणि लाईक करा, Subscribe करा. आणि तुम्हाला हे थोडंफार बघून चल तर कमेंट नक्की करा मित्रांनो.
व्हिडिओ शेअर करा.
चला, आम्ही 30 गोळे फेकले आता जस्ट, 20 संध्याकाळी फेकणार आहे. 10 किलोमीटर रनिंग झाली आहे, 10 तास अभ्यास करणं आहे. तर आमचा शेड्यूल झालेला आहे आजचा. संकेत इकडे बघ, संकेतनं पण कंप्लीट केलं आहे.
बस. हा,
आज 50चं टार्गेट होतं, थोडंसं लेट झाला, 54-55 झाले.
55 अजून पण आहे घड्याळामध्ये, टायमिंग मध्ये.
टायमिंग आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला फोटो सेंड करेल. तर
आणि राहिला आता अभ्यासाचा विषय, तर ते पण करू आता.
अभ्यास बी कंट्रोल करू. 10 तास म्हणजे 10 तास, 1 वाजू द्या, 12 वाजू द्या, टाइमपास नाही, सुट्टी नाही, 10 दिवस. चला बाय, भेटूया मित्रांनो. Subscribe करा प्लीज, शेअर करा पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना, तुमचे फ्रेंड सर्कल कोणी असेल तर. संकेत सांग काही.
बस, चला, जय महाराष्ट्र मित्रांनो.
जय महाराष्ट्र.